अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी संदेश बघण्यापूर्वी आपल्या सर्व सबस्क्रायबरचे अभिनंदन. ज्यांनी आपल्या चॅनलला subscribe केलेलं असेल त्यांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करू. तुझ्या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. विचार न करता एक नंबरवर बोट ठेवून त्यातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी दिलेलं आहे. जर आत्मानंद मिळवायचा असेल तर जीवनात नेहमी त्याग करायला शिका. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. जीवनातील मागील आठवणी आठवून कधी रडायचे नसते, फक्त पुढच्या भविष्याचा विचार करून जगायचे असते. आपल्या जीवनात कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधी घाबरायचे नसते. जीवनात स्वप्नाच्या वाटेवर चालताना कधी एक ठेस लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने पुन्हा त्याच वाटेवर चालायचे असते. हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधी विसरू नका. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्यांच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा इथेच होतो. अडचणी या आयुष्यात नसून आपल्या जीवनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. माणसाची कदर करायला शिका. ना कधी आयुष्य परत येतं ना आयुष्यातली माणसं. बोडा बाबडा स्वामी राया अक्कलकोटी भक्त, येऊनी कधी ना रिकामा जाई. जो आला स्वामी दारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष, संकटे कितीही येवोत स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. ज्यावेळी जाशील तू काळोखात त्यावेळी तुझी सावली सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थांचे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थ विन कोण दाखवील वाट. ध्येयाचे साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही.
जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, समर्थांचे काय फायदे आहे डोके ठेवायला. काय भीती आहेत आपल्या साऱ्यांना, स्वामी आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसा आधार आपल्या स्वामी समर्थांचा. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असते. दे भिरकावून तू तुझी भीती तूच आहे तुझ्या रे साथी देईल देव भरपूर तुला, फक्त साफ ठेव तुझी नीती. आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला श्री स्वामी समर्थांचा आधार. स्वामी समर्थ असता कोण राहील निराधार. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्यांचं चांगले झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. आपल्या जीवनात संकटे ही फक्त तुझ्यातली शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ तिथे उभे राहतात फक्त स्वामी समर्थ. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकेचे घाव हे सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती कशी बनणार? मानवाने गरिबाला दान करावे म्हणजे स्वामी त्यांना धन देतील. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहेत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहेत व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप महत्त्व असते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, नको होऊ निराश, मी आहे तुझ्या जवळपास. झाकून तुझे नयन कर चिंतन, बघ मी आहे तुझ्या विश्वास. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या जीवनात कठीण संकटात आहे मी, तुला कधी हरू देणार नाही मी. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, अडचणीत असणाऱ्यांचे सहाय्य करा म्हणजे त्यांची सोबत मिळेल. स्वामी समर्थांची कृपा अपरंपार आहे. फक्त त्यांच्या सेवेत आपल्याला झोकून द्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी समर्थांचे एवढे वाक्य पुरेसे आहे. कोणत्याही अडचणींवर विजय मिळवण्यासाठी आपल्या मनामध्ये भक्ती आणि विश्वास असेल तर या जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती करा म्हणजे या सगळ्या संकटातून आपल्याला मुक्ती मिळेल. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडली असती तर जीवनात कोणतेही दुःख राहील नसतं.
जीवनात दुःखच जर उरलं असतं तर सुख कोणालाही कळालंच नसतं. उद्या काय होईल हे आज कोणालाच माहीत नसते, म्हणून आज आनंदात जगावे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, दुसऱ्यांच्या हिश्श्यातला घास हिसकावून घेण्यात एखाद्याला आनंद वाटतो तर कुणाला आपल्या हिस्स्यातले दुसऱ्याला देण्यात समाधान वाटते. एखाद्या निर्धनाला केलेले दान आणि श्री स्वामी समर्थांचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असते तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देऊ नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या कोणाला कोणत्याही चांगल्या विचारांना या जगात कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. तू फक्त कर्मावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आले तरी तुला योग्य मार्ग सापडेलच. खूप संकटे आहेत या आयुष्यात, परंतु त्यांना दोन हात करण्याचे सामर्थ्य फक्त तुमच्यामुळेच येते. स्वामी या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकावतील, फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपण कोण आणि परकं कोण. तुमच्या आयुष्यात कधी कोणत्या अडचणी आल्या तर लोकांना सांगत बसू नका, ते त्यांचा फायदा घेतील. या जीवनात तू कोणाला फसवू नकोस, कोणाला दुःख देऊ नकोस. प्रयत्न करत राहा, नेहमी मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही मी. फूल बनून दुसऱ्याला सुगंध देणं हेच जीवन आहे. दुसऱ्यांचं आयुष्य सुखी करणं हेच जीवन आहे. ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांना कधी दुसऱ्यांचे पाय पकडण्याची वेळ आली नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, आयुष्यात नेहमी समाधानी राहा, खूप सुखी व्हाल. या जीवनात नवीन नाती बनवणं हे खूप सोपं आहे, पण जुनी नाती टिकवणं हे अवघड आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही सुरुवातीला ध्यान करा, तेव्हाच तुम्हाला ज्ञान मिळेल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्हाला लागलेले कोणतेही व्यसन सोडा, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. हेही कठीण दिवस जातील, फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि तुमच्या मुखात स्वामींचे नाव राहू द्या. आपले मन कितीही स्वच्छ असू द्या. बाकीचे लोक तुमच्या बाह्यवर्तनावरून तुमची किंमत करतात, स्वामी मात्र तुम्हाला तुमच्या अंतर्मनावरून तुम्हाला फळ देतात. तुम्ही काळजी करू नका, तुमचे आयुष्य सुंदर आहे, कारण स्वामींचे लक्ष तुमच्यावर आहे. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात एखादी वाईट वेळ व्यक्ती अनुभव देऊन जाते, तर चांगली व्यक्ती आयुष्यभर साथ देऊन जाते. आयुष्यात दुःख देणारे या जगात कमी नाही. हे जितकं शक्य आहे तितकंच हेही आहे की आपल्याला आईच्या ममतेने जवळ घेणारे स्वामी समर्थांशिवाय या जगात कोणीही नाही. तुमच्या हृदयाच्या मंदिरात काळोख असेल तर तुमच्या घरातल्या देव्हाऱ्यात दीप लावून फायदा नसतो. तुमच्या मृत्यूनंतर जे जे तुम्हाला सोडून जाईल ते धन, पैसे, संपत्ती, पण मृत्यूनंतर ही तुमच्यासोबत असेल ते तुमचे कर्म असेल. स्वामींची मनापासून प्रार्थना करा, तुमची प्रगती अवश्य होईल. श्री स्वामी समर्थ म्हणतात, या आयुष्यात जेव्हा तुमचा मी पण सोडलं तेव्हा तुम्ही खूप मोठं व्हाल. एक शब्द आहे नशीब, याच्याशी जरा दोन हात करून बघ, जर हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी समर्थ, मनापासून नाव घेऊन तर बघा, मनासारखं झालं नाही तर सांगा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच पावन आहे, मीच आहे जल गगन ही मीच आहे, अक्कलकोटातही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही
नाही आणि जाणारही नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. ज्या कोणी स्वामी भक्तांनी आपल्या चॅनलला subscribe केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका.